सो आता Hypnotherapy ह्याच्याबद्दल काही गैरसमज जे लोकांना आहेत.
काही लोकं अनुभव जे काही म्हणजे अ, सोनं चोरलं, चेन चोरली किंवा मी कोणत्यातरी शोला गेलो, तिथे मला काहीतरी असं त्यांनी करायला लावलं.
हं.
कोणी माझ्या मनाचा ताबा तर घेत नाहीये ना. थोडक्यात सांगायचं झालं तर किती सहजरित्या आपण आपलं शरीर डॉक्टरच्या हाती देतो.
बरोबर.
म्हणजे सर्जरी करताना ॲनेस्थेशिया देतो ना, त्यावेळेला माहिती आहे का आपल्या शरीरावर काय चाललंय?
बरोबर.
पण तरीसुद्धा आपण देतो.
हं.
पण तीच व्यक्ती मन ताब्यात द्यायला घाबरते.
घाबरतंय. हं.
जर तुम्ही प्रॉपर जेन्युइन हिप्नोथेरपिस्टकडे गेलात तर तुम्हाला खरोखर खूप फायदे होतात.
हं, हं.
बऱ्याचशा मोठ्या शहरांमध्ये आता मात्र क्लिनिकल Hypnotherapy हे रेग्युलर म्हणजे पार्ट ऑफ लाईफ झालेलं आहे.
तर जेन्युइन क्लिनिकल हिप्नोथेरपिस्ट कसा ओळखायचा?
जेन्युइन थेरपिस्ट हा मागे लागत नाही. प्रॉपर सर्टिफिकेशन आहे का?
ओके.
कोणत्या इन्स्टिट्यूटमधनं त्यांनी अ, शिकले आहेत का?
शिकलाय का?